हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे?
सुंदरी सुंदरी तुझे नाव काय? सुंदरी सुंदरी तुझे नाव काय? चल गेटमध्ये, चल गेटमध्ये.
हाय, हॅलो, नमस्कार. Third, fourth, fifth fifth time live आ गई हूँ. प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. लाईव्हमध्ये कोण एक ॲड झाला आहे. Thank you. Shri Swami Samarth. बोलण्यासारखा असा काही विषय नाही आहे. मी लाईव्ह कसं येतात ते फर्स्ट टाईम केलं आहे, त्यामुळे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Bye. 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 Bye.
Shri Swami Samarth. विषय असं काहीच नाही बोलण्यासारखं, पण लाईव्ह असून काय मॅटर किंवा काय विषय बोलावा हे अगदी सुचत नाही आहे. त्यामुळे फक्त श्री स्वामी समर्थच म्हणते. आणि लाईव्ह होण्यासाठी काही मॅटर हवं असं काही नाही आहे, पण सध्या मला काही सुचत नाही आहे विषय काय बोलावा, पण जास्त काही नाही. सध्या आईची आठवण खूप येते, कारण हल्ली आईला भेटून झाले दोन चार दिवस, पण काय कोणास ठाऊक आईची आठवण खूपच यायला लागली आहे. त्यामुळे म्हटलं असंच आपण शेअर करावं. कोण रिस्पॉन्सच देत नाही आहे लाईव्हला. काय नाही, काही हरकत नाही आहे. श्री स्वामी समर्थ आहेतच, ते करतील. मग एवढ्यापर्यंत पोचवलं तर थोडीफार शंभर टक्के केलेल्या मदती त्यांनी पन्नास टक्के वाटा वाट्यात मदत त्यांनी केलेलीच आहे. तर भेटू, बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Shri Swami Samarth.